24 तारखेला या कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि 1 तारखेपर्यंत हा फेस्टिवल चालणार आहे. या फेस्टिवलला प्रमुख आकर्षण गायक गिरीश विश्वा हे इंटरनॅशनल गायक आहे, तबलावादक आहे. त्याचबरोबर अनेक गायक त्याचबरोबर उपस्थित राहणार आहे.
हडपसर vidhansabha मतदारसंघातील नागरिकांसाठी Shivsena Pune शहर आणि एकनाथ शिंदे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित Gangubai Sambhaji Shinde नवरात्री फेस्टिवल यंदा भव्य दिव्य स्वरूपात पार पडणार आहे. रहेजा चौक, NIBM रस्ता, महादेववाडी, हडपसर येथे दिनांक 24 सप्टेंबर ते 1 ऑक्टोबर 2025 दरम्यान रोज सायंकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत आकर्षक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. Shivsena शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या पुढाकारातून भव्य दिव्य नवरात्र फेस्टिवल होत असून या फेस्टिवलमध्ये दररोज विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जाणार आहे. प्रसिद्ध गायक, कलावंत आणि कलाकारांच्या उपस्थितीने हा उत्सव अधिक रंगतदार होणार आहे. Girish Vishwa, Indian Idol, Sa Re Ga Ma Pa fame, Mausam Vishwa, Ishita Vishwakarma, Sa Re Ga Ma Pa 2019 विजेती, हेतवी सेटिया विश्वा, Maharashtra ची हास्य जत्रा फेम, पवनकुमार इंदूरचा आवाज, विश्वजा जाधव, सुपरस्टार सिंगर योगेशजी इंदोरिया यांच्यासह स्थानिक कलाकारांचाही सहभाग असणार असून नवरात्रीचे पारंपरिक गरबा, दांडिया आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम प्रेक्षकांना अनुभवायला मिळणार आहेत. या कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक प्रमोद नाना भानगिरे, सिद्धेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट, महादेववाडी असून संपूर्ण भव्य मैदानावर सजावट, मंच उभारणी, सुरक्षेची व्यवस्था याची जय्यत तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. Shivsena एकनाथ शिंदे फाउंडेशन आणि स्थानिक पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा पार पडणार असून पुणेकरांसाठी हा एक संस्मरणीय सांस्कृतिक सोहळा ठरणार आहे. धार्मिक वातावरणात संगीत महोत्सव, लोकप्रिय कलाकारांचे लाईव्ह परफॉर्मन्स, दांडिया गरबा नृत्याची धमाल, कुटुंबांसाठी आनंदाचा सोहळा, मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सांस्कृतिक उत्सवाची शोभा वाढवावी असं आवाहन आयोजक प्रमोद नाना भानगिरे यांनी केलंय.
नमस्कार, रोखठोक Maharashtra News मध्ये आपलं स्वागत आहे. नवरात्री महोत्सव सुरू झालेला आहे आणि यानिमित्त Shivsena Pune शहर प्रमुख प्रमोद नाना भानगिरे यांच्या पुढाकारातून Gangubai Sambhaji Shinde नवरात्र फेस्टिवल आयोजित करण्यात आलेला आहे आणि या फेस्टिवलची तयारी खूप मोठ्या प्रमाणात जय्यत तयारी सुरू आहे. चांगले प्रसिद्ध कार्यक्रम आणि कलाकार या कार्यक्रमात येणार आहेत. या कार्यक्रमाची माहिती आपण जाणून घेऊया. नाना, कार्यक्रमासाठी पुढाकार घेतला, नेमका कोणाच्या माध्यमातून हा कार्यक्रम?
सर्वात प्रथम आजपासून चालू झालेल्या नवरात्र उत्सवाच्या सर्व नागरिकांना तुमच्या चॅनलच्या माध्यमातून खूप खूप शुभेच्छा देतो. Pune शहर Shivsena व एकनाथ शिंदे फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमानाने स्वर्गीय Gangubai Sambhaji Shinde नवरात्री उत्सव आणि फेस्टिवल हे गेले 9 दिवस या ठिकाणी होणार आहे. 24 तारखेला या कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि 1 तारखेपर्यंत हा फेस्टिवल चालणार आहे. या फेस्टिवलला प्रमुख आकर्षण गायक गिरीश विश्वा हे इंटरनॅशनल गायक आहे, तबलावादक आहे. त्याचबरोबर अनेक गायक त्याचबरोबर उपस्थित राहणार आहे. सगळे जे गायक आहे हे ऑर्केस्ट्रा या ठिकाणी संपूर्ण प्रसिद्ध असे सर्व गायक या ठिकाणी येणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्वात श्रेष्ठ समजला जाणारा हा नवरात्र उत्सव, त्या नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने सर्व हिंदू बांधव, सर्व समाज या ठिकाणी आला पाहिजे, आपली संस्कृती या ठिकाणी कळली पाहिजे. ह्या हेतूने या नवरात्रीचं फेस्टिवल स्वर्गीय Gangubai Sambhaji Shinde या नावाने फेस्टिवल चालू केलेलं आहे. त्याचबरोबर या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती म्हणून शिवसेनेचे मुख्य नेते व Maharashtra राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय एकनाथभाई शिंदे हे बी या 9 दिवसामध्ये एक दिवस येणार आहे. त्याचबरोबर Maharashtra राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय भरतशेठजी गोगावले हे बी उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर 24 तारखेला या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी माजी राज्यमंत्री आमदार आदरणीय विजयबापू शिवतारे असणार आहे. त्याचबरोबर उपसभापती नीलमताई गोरे असतील, मावळचे खासदार आदरणीय श्रीरंगआप्पा बारणे असतील, आमचे सहकारी मित्र विधान परिषदेचे आमदार आदरणीय योगेश अण्णा टिळेकर असतील, त्या भागाचे लोकप्रिय आमदार आदरणीय चेतनजी तुपे असतील. त्याचबरोबर विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर Maharashtra राज्याचे उद्योगमंत्री आदरणीय उदयजी सामंत हे बी उपस्थित आहे. असे अनेक मान्यवर आणि सर्व पक्षाचे कार्यकर्ते, महायुतीचे पदाधिकारी सर्वजण या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहे. आणि हजारोच्या संख्येने या ठिकाणी सर्व या ठिकाणी कार्यक्रम अनेक मान्यवर नागरिक या ठिकाणी येणार आहे.
काय आव्हान नागरिकाला या कार्यक्रमाच्या निमित्त?
नाही, मी मगाशी सांगितलं, नवरात्र निमित्त हा फेस्टिवल होत आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्वात श्रेष्ठ समजला जाणारा हा नवरात्री उत्सव. त्या नवरात्री उत्सवामध्ये सर्व हिंदू बांधव आले पाहिजे आणि आपली संस्कृती त्यांना कळली पाहिजे आणि ह्या हेतूने हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्व नागरिकांना आव्हान करतो की आपण हजारोच्या संख्येने या नवरात्री उत्सवाला, या फेस्टिवलला आपण यावं, या कार्यक्रमाची शोभा वाढावी.